डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चळवळीतील बुजुर्ग कार्यकर्ते कालकथित जानकुजी बाबा निकम यांची पंथी सामाजिक चळवळीत निष्ठापूर्वक योगदान देणारे इंडिया सिक्युरिटी प्रेस सेवानिवृत्त कामगार नेते प्रकाशजी निकम यांची नात तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती नाशिक रोडचे प्रमुख संयोजक, RPI माथाडी कामगार फेडरेशनचे कामगार नेते भारतजी निकम यांची सुकन्या कुमारी धनश्री भारत निकम, भीमराज की बेटी, जॉर्जिया, युरोप इथं MBBS उच्च शिक्षण घेण्यासाठी आज बुधवार दिनांक 5 फेब्रुवारी 2025 रोजी परदेशी रवाना होत आहे. कुमारी धनश्री भारत निकम या सावित्रीच्या लेकीचा सत्कार समारंभ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या नाशिक रोड येथील ऐतिहासिक बुद्ध विहारात The Buddhist Society of India Nashik शहर शाखेच्या वतीनं आयोजित सत्कार समारंभ कार्यक्रम तथागत भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचं सुगंधी पुष्पांनी मेणबत्ती, अगरबत्ती प्रज्वलित करून पूजन करण्यात आलं. पूज्य भंते धम्मकीर्ती यांनी उपस्थित उपासक उपासिकांना त्रिशरण, पंचशील, बुद्ध पूजा, भीमस्मरण, भीमस्तुती गाथा दिली. The Buddhist society of इंडियाचे ज्येष्ठ पदाधिकारी डॉक्टर प्रवीण बागुल, चावदास भालेराव, प्रकाश जगताप, रत्नाकर साळवे, मनोज गाडे, सनी नंदुजी जाधव, महाराष्ट्र शासनाचे उच्चपदस्थ सेवानिवृत्त अधिकारी सुहासजी पवार, RPI नेते समीरजी शेख यांच्या हस्ते शाल व पुष्पगुच्छानं शुभेच्छांच्या वर्षावात कुमारी धनश्री भारत निकम या माता रमाईच्या लेकीचा सत्कार सन्मान करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या बुद्ध विहारात माझा सन्मान झाल्याचा सर्वोच्च आनंद व्यक्त करीत मी युरोपमधून भारतात येताना डॉक्टर धनश्री भारत निकम म्हणून येणार आहे, तसंच वंचित बहुजन समाजाची सेवा करण्याचा संकल्प करणार असल्याची भावना या सत्कार प्रसंगी कुमारी धनश्री भारत निकम हिनं व्यक्त केली.
सर्वप्रथम तुम्हा सर्वांना माझा सप्रेम जय भीम. जगाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, बहुजन नायक छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीवीर सत्यशोधक महात्मा ज्योतिबा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, महात्मा छत्रपती शाहू महाराज आणि विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुण्याईने मी आज 7 वाजता जॉर्जिया देशात MBBS ही डिग्री घेण्यासाठी रवाना होत आहे. आणि गेल्या 5-6 वर्ष दिवसांपासून माझा सन्मान होत आहे, पण माझ्या दृष्टीने आजचा सन्मान म्हणजे मला खूप अभिमानास्पद वाटत आहे. त्याचं कारण आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे आणि या ऐतिहासिक बौद्धविहारात आज या विद्यार्थिनीचा सन्मान होत आहे, ही खूप मोठी माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि नक्कीच काही वर्षानंतर डॉक्टर धनश्री भारत निकम ही भारतामध्ये परतल्यानंतर आपल्या बहुजन समाजासाठी मदत करण्याचा मी खूप मनापासून प्रयत्न करेल आणि एक समाजामध्ये एक चांगला मेसेज देण्याचा प्रयत्न करेल. आणि be educate and organized, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, या बाबासाहेबांच्या वाक्यांचं मी पालन करेल. आणि वडील तर आहेच भारतात महामानव जयंतीला, बाबासाहेबांच्या जयंतीला अभिवादन करायला, पण मी इथून पुढे जॉर्जियामधून बाबासाहेबांना अभिवादन करेल याचा खूप अभिमान आहे मला. आणि सर्वांना मी सर्वांचे आभार मानते. बागुल काका, चौदास बाबा, भारतीय बौद्ध महासभेचा मी आभार मानते. तुम्ही मला इथे बोलून माझा सन्मान केला, फार छान वाटलं. आणि नक्कीच तुमच्या आशिर्वादाने मी डॉक्टर धनश्री भारत निकम म्हणून भारतात येईल असं मी तुम्हाला वाक्य देते. Nashik yet and she is going abroad for MBBS for 6 years. Actually sacrificing how family, friends and my comfort zone. Actually it's too big deal to me now because इथे खूप फॅमिली वगैरे सगळं गोतावळा, कोणाकडे कधी गेली नाही अँड तिथे in abroad I have to survive alone. So खूप छान वाटतंय आणि thank you सर्वांना.
काय भक्ती करा. आणि खरं तर हा प्रवीणजी बागुल साहेब असेल, चौदास काका असेल, जगताप साहेब असेल, गाडे साहेब असेल, प्रभाकरजी कांबळे साहेब असेल आणि ज्यांचं मनोगत आपण जेव्हा ऐकलं पवार साहेबांचं, शिवाजी पवार साहेबांचं, तर तेव्हा निश्चितच माझ्या अंगावर काटे आले. तर खरंच ही भूमिका, हा विषय खरंच बाबासाहेब आंबेडकरांचा आहे. मी त्या दिवशी तिला म्हणजे आता प्रत्येक आई वडिलांना वाटतं की हे मला नाही जमलं, मला जे नाही मिळालं ते माझ्या मुलांना मिळालं पाहिजे आणि जे मला उपभोगता नाही आलं. आता आमच्याकडे तर सगळ्यांकडेच आपण जिथे जेवढे मान्यवर आहेत सगळ्यांकडे 18 विश्व दारिद्र्य होतं. आणि चौदास काकांनी जो उल्लेख केला जगताप साहेब, तर आम्ही अशा विभागातून येतोय किंवा आपण आलोय की गुलाबवाडी म्हटलं, देवळाली गाव म्हटलं की पूर्वीची दंगलीची वाडी खूप प्रसिद्ध. आणि आज त्या विभागातून आज आम्हाला अभिमान वाटतोय की असे चांगले चांगले विद्यार्थी घडतायत. आज काकांचे पण आमच्या दोन्ही नातू भविष्यामध्ये पुढे जाऊन ते वकील होणार आहेत. स्वतः प्रवीणजी बागुल साहेब यांनी आता डॉक्टरेट मिळवलेली आहे. आणि इथं समीरभाईपासनं आज हे माझ्या एकट्याचं यश नाही, माझा मित्रपरिवार सगळा माझ्यासोबत उभा राहिला, म्हणूनच आज हे मी सगळं संपादन करू शकलो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जे माझ्या दिदीनी सांगितलं, जे माझ्या साईंनी सांगितलं, हे फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पुण्यतिथी.
या सत्कार समारंभ प्रसंगी संतोष पाटील, जयराम जाधव, सुभाष हिरे, सागर शार्दूल, रवी जगताप, सुनील चंद्रमोरे, विशाल हिरे, अक्षय साळवे, साहिल भारत निकम, राजू निकम आदी उपस्थित मान्यवरांनी कुमारी धनश्री भारत निकम हिला उच्च शिक्षणाच्या मंगलमय शुभेच्छा दिल्या. तसंच पूज्य भंते धम्मकीर्ती यांनी आशीर्वाद दिला.
The Buddhist Society of India Nashik शहर शाखेच्या वतीनं आयोजित कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर प्रवीण बागुल यांनी केलं. तर या कार्यक्रमाचं आयोजन नाशिक शहर शाखा चिटणीस चावदास भालेराव, कार्यालयीन सचिव प्रभाकर कांबळे यांनी केलं. आभार मनोज गाडे यांनी मानले. सदरचा कार्यक्रम मंगलमय वातावरणात संपन्न झाला. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.